श्री धावजी पाटील समाधी आरती. धावजी पाटलांच्या नावानं चांग भलं, काळूबाईच्या नावानं चांग भलं. श्री महाकाली माता की जय हो. साधू मुनी बोलणे लक्षात ठेवोनी, बंगाल प्रांती कठीण भक्ती करोनी, सिद्ध महायोगी महाकाली पासोनी, तंत्रविद्या जालिम घेती शिकोनी. जय देव जय देव श्री धावजी पाटील, कृपा जिवंत समाधीमधील. जय देव जय देव. गुरु भानुमतीचा शिष्य बनोनी, सोडिले बंगाल मंत्र साधना करोनी, गुरु आई रचिली करणी तोडोनी, अम्मा धन्नू भेटीने घोडा घेऊनी. जय देव जय देव श्री धावजी पाटील, कृपा जिवंत समाधीमधील. जय देव जय देव. 52 चेडा गोटा वश ठेवोनी, महाकाली आज्ञा प्रमाण मानोनी, गाठीले मांढर काळेश्वरी ऐकोनी, तंत्रशक्तीपीठ सुरूर करोनी. जय देव जय देव श्री धावजी पाटील, कृपा जिवंत समाधीमधील. जय देव जय देव. दीन अनाथा बाबा होवोनी, दावी चमत्कार दुःख दूर करोनी, संकट टाळी लीला जालिम दावोनी, होई जीवकरणी मुक्त धावजी पाहोनी. जय देव जय देव श्री धावजी पाटील, कृपा जिवंत समाधीमधील. जय देव जय देव. वरेवाडी गावा जन्म घेऊनी, बायजा सयाजी मायबापा स्मरोनी, मांढरगडावर म्हसोबा पूजोनी, करी न्याय सत्याचा सुरूर बसोनी. जय देव जय देव श्री धावजी पाटील, कृपा जिवंत समाधीमधील. जय देव जय देव. सिद्धदेव ऋषी देव बनोनी, काळूबाई कृपा डोई ठेवोनी, जिवंत समाधी सुरूर गावा घेऊनी, गाजे माघी पौर्णिमा यात्रा भरोनी. जय देव जय देव श्री धावजी पाटील, कृपा जिवंत समाधीमधील. जय देव जय देव. देई धनसंपदा झोळी भरोनी, इच्छा पूर्ती करी सर्वांना पावोनी, शाजी ढेंगळे द्वारा आरती रचोनी, गाई भक्त कापूर अग्नी वाळोनी. जय देव जय देव श्री धावजी पाटील, कृपा जिवंत समाधीमधील. जय देव जय देव. धावजी पाटलांच्या नावानं चांग भलं, काळूबाईच्या नावानं चांग भलं. श्री महाकाली माता की जय हो.